नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक 27 मार्च 2025. आपण आज जाणून घेणार आहोत राज्यामधील आजचे कांदा बाजार भाव. आज नेमकं कोणत्या बाजार समितीमध्ये मिळतोय कांद्याला अधिक दर, ही माहिती जाणून घेण्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाजार समिती कोल्हापूर, आवक 3663 क्विंटल, किमान दर 600, कमाल दर 2000, सर्वसाधारण दर 1300. बाजार समिती अकोला, आवक 885 क्विंटल, किमान दर 500, कमाल दर 1700, सर्वसाधारण दर 1500. बाजार समिती छत्रपती संभाजीनगर, आवक 3913 क्विंटल, किमान दर 570, कमाल दर 1550, सर्वसाधारण दर 1060. बाजार समिती मुंबई कांदा बटाटा मार्केट, आवक 7526 क्विंटल, किमान दर 1000, कमाल दर 1900, सर्वसाधारण दर 1450. बाजार समिती खेड चाकण, आवक 200 क्विंटल, किमान दर 1200, कमाल दर 1600, सर्वसाधारण दर 1400. तसेच बाजार समिती सातारा, आवक 476 क्विंटल, किमान दर 800, कमाल दर 1800, सर्वसाधारण दर 1300. बाजार समिती सोलापूर, आवक 17,554 क्विंटल, किमान दर 200, कमाल दर 2000, सर्वसाधारण दर 1200. बाजार समिती जळगाव, आवक 1242 क्विंटल, किमान दर 437, कमाल दर 1437, सर्वसाधारण दर 962. तसेच बाजार समिती नागपूर, आवक 1640 क्विंटल, किमान दर 1000, कमाल दर 1800, सर्वसाधारण दर 1600. शेत.